नमस्कार. मनोरमा दिवाळी अंक 2025, वर्ष चौथे. यातील काव्यसंपदामध्ये कवितेचं नाव आहे गझल. मी कुणासाठी असा धडपडत आहे, कोण माझ्या आत असे रडत आहे. मी कोणासाठी असा धडपडत आहे, कोण माझ्या आत असे रडत आहे. वेगळे आहे मनाच्या आत काही, वेगळे आहे मनाच्या आत काही, जीभ काही वेगळे बडबडत आहे, जीभ काही वेगळे बडबडत आहे. टोक आवाक्यात आहे शेवटाचे, टोक आवाक्यात आहे शेवटाचे, संथ का पाऊल माझे पडत आहे, संथ का पाऊल माझे पडत आहे. मागचे गेले पुढे माझ्या अगोदर, मागचे गेले पुढे माझ्या अगोदर, नेमका माझा स्वभावच नडत आहे, नेमका माझा स्वभावच नडत आहे. काय मी शोधायला आलो इथे पण, काय मी शोधायला आलो इथे पण, काय माझ्या आज हाती पडत आहे, काय माझ्या हाती आज पडत आहे. जे घडायला नको वाटायचे, जे घडायला नको वाटायचे, पण जे घडायला हवे ते घडत आहे, पण जे घडायला हवे ते घडत आहे. फरकही पडणार नाही फार काही, फरकही पडणार नाही फार काही, माझिया वाचून कोणाचे अडत आहे, माझिया वाचून कोणाचे अडत आहे. ही गझल आहे कालिदास चौडेकर सोलापूर यांची. यांचा मोबाईल नंबर आहे 9021411671. पुढील कवितेचं नाव आहे माझा दावा आहे. माझा दावा आहे मी लिहितो आधुनिक बिधुनिक. माझा दावा आहे मी लिहितो आधुनिक बिधुनिक, माझ्या रचनांमध्ये येत नाही पुन्हा पुन्हा रेटलेले शब्द. माझ्या रचनांमध्ये येत नाही पुन्हा पुन्हा रेटलेले शब्द. समीक्षकांनी मारलेल्या फुल्लीवर, समीक्षकांनी मारलेल्या फुल्लीवर मी देखील मारतोय एक मोठी फुल्ली, मी देखील मारतोय एक मोठी फुल्ली. फुल्लीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या अक्षरांचा कोणीच घेत नाही शोध. फुल्लीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या अक्षरांचा कोणीच घेत नाही शोध. शोध आपली परंपरा नाही अशा थाटात, शोध आपली परंपरा नाही अशा थाटात वासलात लावतात. शोध आपली परंपरा नाही अशा थाटात वासलात लावतात. पारंपरिक शिवराम नावाचा मित्र प्रत्येकाची काढतो छानसी पिसे.
पारंपरिक शिवराम नावाचा मित्र प्रत्येकाची काढतो छानसी पिसे. मलाही म्हणतो समजावून, अरे हे तर सगळं जुनंच सांगितलंय. मलाही म्हणतो समजावून, अरे हे तर सगळं जुनंच सांगितलंय. पुन्हा ज्ञानेश्वरी वाच आणि मी माझ्या पाच संग्रहांसोबत, आणि मी माझ्या पाच संग्रहांसोबत मागे फेकला जातोय 800 वर्ष, मागे फेकला जातोय 800 वर्ष. ही कविता आहे श्री संदेश ढगे, ठाणे पश्चिम यांची. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9028978288. याच्या पुढची कविता आहे मी तुला फूल मागितले. मी तुला फूल मागितले, तू अख्खी बाग दिलीस. मी तुला फूल मागितले, तू मला अख्खी बाग दिलीस. मी तुला फूल मागितले, तू मला अख्खी बाग दिलीस. माझ्या अनेक अधुऱ्या स्वप्नांना नव्याने जाग दिलीस. माझ्या अनेक अधुऱ्या स्वप्नांना नव्याने जाग दिलीस. माझ्यासाठी वाळवंटात ओयासिस होऊन आलास. माझ्यासाठी वाळवंटात ओयासिस होऊन आला. मी मागितला कांचन मृग, मी मागितला कांचन मृग, अन त्यासाठी साऱ्या जगाशी लढलास. त्यासाठी साऱ्या जगाशी लढलास. जग मुठीत घेण्याची माझी सतत तळमळ, जग मुठीत घेण्याची माझी सतत तळमळ, अन साकारण्यासाठी आजन्म तुझी असते धावपळ. अन साकारण्यासाठी आजन्म तुझी असते धावपळ. भांडते, रुसते, रागावते, घेत नाही कधीच माघार. भांडते, रुसते, रागावते, घेत नाही कधीच माघार. पण माझ्या प्रत्येक हट्टासाठी तू मात्र पत्करतोस हार. पण माझ्या प्रत्येक हट्टासाठी तू मात्र नेहमीच पत्करतोस हार. माझ्यासाठी काय केलंस फुगवून गाल मी म्हणते. माझ्यासाठी काय केलंस फुगवून गाल मी म्हणते. न वैतागता हसून म्हणतोस ते तू स्वतःला विचार. न वैतागता हसून म्हणतोस ते तू स्वतःला विचार. किती करतोस माझ्यासाठी, किती करतोस माझ्यासाठी, अंतर्मुख मी होते. आयुष्यभर बरसलास माझ्यासाठी, आयुष्यभर बरसलास माझ्यासाठी, ओली चिंब होऊन जाते. आयुष्यभर बरसलास माझ्यासाठी, ओली चिंब होऊन जाते. एवढंच मागणं देवाकडे, हाती असू दे तुझाच हात. एवढंच मागणं देवाकडे, हाती असू दे तुझाच हात. अर्धांगिनी मी तुझी, अर्धांगिनी मी तुझी, जन्मोजन्मी लाभू दे अशीच तुझी खंबीर साथ.
जन्मोजन्मी लाभू दे अशीच तुझी खंबीर साथ. अखंड ज्योतिसम मी जळावे तेलवात. अखंड ज्योतिसम मी जळावे तेलवात. होऊन तुझ्या ऊर्जेला सामावून मी घ्यावे. होऊन तुझ्या ऊर्जेला सामावून मी घ्यावे. कोसळणाऱ्या या पाऊसधारांमध्ये ओले चिंब होऊन जावे. कोसळणाऱ्या या पाऊसधारांमध्ये ओले चिंब होऊन जावे. मी तुला फूल मागितले, तू अख्खी बाग दिलीस. याची कवयित्री आहेत सौ अस्मिता गायकवाड, कार्याध्यक्ष, मनोरमा बँक. पुढची कविता आहे अभिष्टचिंतन. लाखोंच्या गर्दीत लाखात एक माणूस आहात तुम्ही. लाखोंच्या गर्दीत लाखात एक माणूस आहात तुम्ही. हजारो संसार तुमच्या हाताने सावरले. शेकडो बेरोजगारांना सक्षम तुम्ही केले. शेकडो बेरोजगारांना सक्षम तुम्ही केले. लक्ष्मी सरस्वती दोघीही सुखाने नांदतात. लक्ष्मी सरस्वती दोघीही सुखाने नांदतात. मनोरमाचा परिवाराचा आधार आहात तुम्ही. Manorama Parivarाचा आधार आहात तुम्ही. साहित्य संमेलन, साहित्य पुरस्कार, साहित्य सेवा अखंड करत आहात. साहित्य संमेलन, साहित्य पुरस्कार, साहित्य सेवा अखंड करत आहात. अनेक पुस्तके तुमच्या नावावर, अनेक पुस्तके तुमच्या नावावर. साहित्यिकांची मांदियाळी सांभाळलीत. साहित्यिकांची मांदियाळी सांभाळलीत. सुमित रुचासारखी गुणी मुले अन मितालीसारखी प्रेमळ सून. सुमित रुचासारखी गुणी मुले अन मितालीसारखी प्रेमळ सून. आदित्यसारखे उमदे जावई अन शोभाताईंसारखी अर्धांगिनी मिळाली. आदित्यसारखे उमदे जावई अन शोभाताईंसारखी अर्धांगिनी मिळाली. भाग्यवान आहात तुम्ही, भाग्यवान आहात तुम्ही. तुमची महती लिहिण्या अपुरा माझा शब्द पसारा. तुमची महती लिहिण्या अपुरा माझा शब्द पसारा. अनेकांच्या उज्ज्वल भविष्याचे प्रेरक आहात तुम्ही. अनेकांच्या उज्ज्वल भविष्याचे प्रेरक आहात तुम्ही. दुबईचा बुर्ज खलिफाही खुजा तुमच्या पुढे. दुबईचा बुर्ज खलिफाही तुमच्या पुढे खुजा तुमच्या पुढे. आचार विचार माणुसकीने एवढे उंच आहात तुम्ही. आचार विचार माणुसकीने एवढे उंच आहात तुम्ही. एकच प्रार्थना तुळजाभवानी चरणी. एकच प्रार्थना तुळजाभवानी चरणी. उदंड आयुष्य सुख समाधान तुम्हाला लाभो. एकच प्रार्थना तुळजाभवानी चरणी. उदंड आयुष्य सुख समाधान तुम्हाला लाभो. आमच्यासाठी खूपच अनमोल आहात तुम्ही. आमच्यासाठी खूपच अनमोल आहात तुम्ही. तुमच्या यशकीर्तीचा सुगंध दरवळू दे दाही दिशा. तुमच्या यशकीर्तीचा सुगंध दरवळू दे दाही दिशा. पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व आकांक्षा आणि इच्छा. पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व आकांक्षा आणि इच्छा. आदरणीय साहेब आपल्याला जन्मदिनाच्या, आदरणीय साहेब आपल्याला जन्मदिनाच्या मनोरमा परिवाराकडून आभाळभर शुभेच्छा. मनोरमा परिवाराकडून आभाळभर शुभेच्छा.
याचे कवी आहेत ॲडव्होकेट सुरेश गायकवाड. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.